आणि तो व्यवस्थित होता, सुशिक्षित होता, शिकलेला होता, परंतु त्याला बौद्ध समाजाचा राग होता, त्यामुळंच त्यांनी त्या ठिकाणी श जय श्रीराम लिहिलं होतं आणि त्यांनी हे सगळं केलेलं आहे, ते सगळं जाणीवपूर्वक केलेलं आहे. त्यांनी बुद्ध त्याच्या मनामध्ये बुद्धांच्या विषयी, बौद्धांच्या विषयी, babasahebांच्या विषयी, विहाराच्या विषयी अतिशय राग होता. हे या त्या त्याच्या या आत्ताच्या ज्या का घटनेतून त्याच्यातून दिसून येते. बावीस तारखेला जो राम राम मंदिराचा जो सोहळा होणार आहे त्या सोहळ्याच्या अनुषंगाने तो पेटलेला असावा हे शंभर टक्के या ठिकाणी जाणवतंय आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे कृत्य केलं असावं या ठिकाणी दिसतंय.
ह्या ठिकाणी, कारण की त्याच्यामध्ये जय श्रीराम म्हणून त्यांनी त्या दिवशी पण बोललेलं आहे, पण द- परवा दिवशी त्यांनी तसं जाऊन इथं बुद्धविहार म्हणजे एवढं सगळं वस्ती सोडून तेवढं लांब जाऊन त्यांनी बुद्धविहारमध्ये जाऊन त्यांनी हे फोडलेलं आहे. पण का कशासाठी हे तुम्ही लोक नाही का सगळं हे करा तुम्ही लोक, कारण की जय श्रीराम म्हणून लिहिलेलं आहे, इथं हाट लिहिलेलं आहे, इथं एम के आर असं काय काय लिहिलेलं आहे त्यांनी.
काय लिहिलं होतं त्यांनी या ठिकाणी?
हे काय हे गाववाले लोक काय करतात म्हणून हे सगळं काही बोललेलं आहे त्यांनी.
बुद्ध विहारावर हल्ला करणाऱ्या रोहितने या ठिकाणी या समोरच्या भिंतीवर लव राम ओम अशा प्रकारे लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे स्वास्तिक महादेवचं चिन्ह काढलेलं आहे, डी एक्स लिहिलेलं आहे आणि अनेक प्रकारच्या काही साईन लिहिलेल्या आहे ज्या आत्ता आपल्याला समजू शकत नाही, परंतु या साईनचा काही ना काही अर्थ असला पाहिजे. त्यामुळे तो माथेफिरू नव्हता, परंतु धर्मांध होता. अशा प्रकारचा हा व्यक्ती हा रोहित गुप्ता आपल्याला दिसून येतो. त्याच्या घरामध्ये जी काही तोडफोड केलेली आहे ती तोडफोड तुम्ही बघू शकता. बारा ते नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी त्याला या ठिकाणी भाड्याने ठेवलं होतं.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
या ठिकाणी आपण dhanori गावातील जो व्यक्ती ज्यांनी हल्ला केला होता, जो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, त्याच्या घराजवळ आलेलो आहे आणि आपण बघू शकता त्याच्या घरामध्ये जी काही तोडफोड केलेली आहे ती तोडफोड तुम्ही बघू शकता. बारा ते नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी त्याला या ठिकाणी भाड्याने ठेवलं होतं आणि त्याची काही त्याच्या ते जे शेजारचे आहेत त्यांच्याकडून आपण जाणूया की त्याच्याबद्दल काय तुम्ही माहिती द्याल. या इकडं काय
नाही, तो तर व्यवस्थित होता, कारण तो अगोदर स्विगीमध्ये कामाला होता आणि रोज आमच्या इथं
हां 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 बोला बोला तिथंच बोला.
रोज आमच्या इथं म्हणजे त्याचा संपर्क असायचा. व्यवस्थित होता तो, काही वेडा नव्हता.
त्यांच्या घरात कोण कोण राहत होतं?
तिघंजणच होते ते बहीण भाऊ.
तिघं जण बहीण भाऊ.
हां, ते नाही माहिती.
आता ते कुठं गेले? ते आत्ताच गेलेत का ही घटना झाल्यानंतर गेलेत का आधीपासून गेलेत?
नाही नाही, हां, घटना घटना झाल्यानंतर गेले ते, कारण त्यांची ज बहिणीची मुलगी होती ना, ती झोपलेली होती. तिला अगोदर तो आला आणि म्हटला की तू बाहेर जा, आणि नंतर मग त्यांनी तोडफोड केली.
किती वर्ष किती महिने या ठिकाणी राहिला होता तो
अं, किती पाच नाही, आठ वर्ष.
साधारण? आठ वर्ष या ठिकाणी. आणि स्विगीला शिकलेला होता का तो?
हं,
हम्म.
शिकलेला होता.
शिकलेला होता.
आणि त्याचं वर्तन कसं असायचं? शेजार पाजारांशी बोलायचा का तो?
सगळ्यांशी चांगला होता तो.
बोलायचा तो.
हो.
तो जो वेडसर वेडसर बोलला जातोय तो खरंच वेडसर होता असं वाटतंय का तुला?
नाही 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 नाही.
पंधरा दिवस झाले तो येड्यावानी करत होता.
पंधरा दिवस झाला तो वेड्याने नाही करत, म्हणजे तो चांगला होता, पण त्याला व्यसन होतं ना, त्याच्यामुळं पैसे घरात मिळत नव्हते, म्हणून तो तसा करायला लागला होता.
अच्छा, त्याला कसलं व्यसन होतं?
हो. तो सिगरेट ओढायचा, दारू प्यायचा, गांजा.
हां हां. पण ही जी ही जी घटना घडली त्याच्या अगोदर त्याच्या काय हालचाली दिसत होत्या का जेणेकरून तो
नाही नाही, व्यवस्थित होता तो आद अगोदर. त्याला काय, हां, रात्री त्या दिवशी तो किती दोन वाजता तो असं चप्पल खरडत खरडत चालला होता आणि माझ्या मुलीला काही झोप येत नव्हती.
व्यवस्थित?
मग मी बाहेर आले, त्याला बोलले की भैया असं चालू नको तू. नाही म्हणे, मला ना झोप येत नाही ना, म्हणून मी गाणं ऐकत चाललेलं आहे.
बरं.
आणि मग तो गेला.
आणि त्याच्या आईवडिलांच्या बाबतीत काय?
आई वडील सगळे वारलेले.
वारले.
हो.
तो एकटाच इथं राहत होता आठ वर्ष राह
नाही नाही, एक बहीण होती आणि ते दोघंजणं भाऊ होते.
चार चार सिलेंडर होतं ना, तो सिलेंडर असं येऊन तोडायचा ना तो सगळ्यांना त्रास.
त्याच्या तिघ जण राहिला होता.
तिघंजणं होते. हो.
मग आता ते इथं नाही आहे, ते गेले कुठं तरी.
नाही, त्या दिवशी पोलिसांनी त्यांना घेऊन गेले.
त्यानंतर ते दिसलेच नाही.
नाही.
बरं, जो हल्ला केलाय तो त्यांनी जाणून बुजून केला वाटतं का मन?
हम्म, जाणून बुजूनच केलंय कारण कारण की इथं ह्या
हां, जा जाणून बुजूनच केलंय त्यांनी. कारण कसं
थांबा ना, एक एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच.
भिंतीवर ड्रॉइंग काढला होता इथं.
अगोदर त्यांनी इथं काय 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 लिहिलं होतं. त्याच्यानंतर मग रात्रीचा तो जागरण करत होता आणि सारख्या सारख्या तो चकरा मारत होता. काळे कपडे घालायचा, तोंडाला बांधायचा आणि जात होता.
कारण की हे जातीवादी लोकांना, कारण तो इतकं घटिया बोललेला ना, एक दिवस बोलला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याने जाऊन तिथं बुधवेर तोडलेलं त्यांनी. कारण की इथे
आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी काय
इथं ड्रॉइंग काढलेलं त्यांनी ह्या ठिकाणी, कारण की त्याच्यामध्ये जय श्रीराम म्हणून त्यांनी त्या दिवशी पण बोललेलं आहे. पण द- परवा दिवशी त्यांनी तसं जाऊन तिथं बुधवेर म्हणजे एवढं सगळं वस्ती सोडून तेवढं लांब जाऊन त्यांनी बुद्धविहारमध्ये जाऊन त्यांनी हे फोडलेलं आहे. पण का कशासाठी हे तुम्ही लोक नाही का सगळं हे करा तुम्ही लोक, कारण की जय श्रीराम म्हणून लिहिलेलं आहे, इथं हाट लिहिलेलं आहे, इथं एम के आर असं काय काय लिहिलेलं आहे त्यांनी.
काय लिहिलं होतं त्यांनी या ठिकाणी
हे काय हे गाववाले लोक काय करतात म्हणून हे सगळं काही बोललेलं आहे त्यांनी ह्या ठिकाणी.
दाखवा. या ठिकाणी जय श्रीराम हे
इथं जे हे हे जय श्रीराम इथं हो का, हे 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 बघा, हे दिसतंय तुम्हाला?
जय श्रीराम कुठं लिहिलंय? हां, बाण बाण गोल आणि बाण.
बाण नाहीये हो का, हे दिसतंय असं.
हां,
इथे हे पेंटिंग काढलेले, हे लय घाण दिसत होतं. हे जातीवातीमध्ये त्यांनी बोललेले, खूपच घाण दिसत होतं ते. म्हणून पोरांनी काय केलं, हे सगळं पूर्ण पेंटिंग करून घेतलेलं आहे.
हे अरे पोरांनो इकडं व्हा, इकडं व्हा ना, मध्ये मध्ये आले राव.
कारण की त्याच्या घरामध्ये चार चार सिलेंडर, एक सिलेंडर आणून इथं रात्री दोन वाजता इथं येऊन फोडत होता ह्या साईडला रात्री दोन वाजता. त्याच्या बहिणीने हे गावाला काय केलं, एक जण बोललेलं आणि त्यालाच जाऊन बोल, कारण की त्याच्या बहिणीने सांगितलेलं आहे.
तुम्ही त्याला किती किती वर्षापासून ओळखता?
तो लय अति करायचा तो, खूप वर्षापासून ओळखते त्याला,
हां,
खूप वर्षापासून. कारण की तो एक चार पाच दिवस झालेले सायकोवानी करत होता तो, म्हणजे एकदम विचित्र असं वागणं, लहान लेकरांना मारणं, असं एकदम विचित्र, म्हणजे विचित्रच, एकदम हायफाय व्हायचं तो, एकदम हायफर.
तर आपण बघू शकता या ठिकाणी जे लिहिलेलं आहे ते सांगत आहेत महिला की जय श्रीराम लिहायचा, एम के आर लिहिलेलं आहे त्याने. याच्यावरून
इथं असं म्हणत गाववाला काय करणार, गाववाला उडवतो मी, असं एकदम घाण घाण शब्द नाही का हे बोलायचं, तो लय घाण बोलायचं तो. इथं त्या बाहेर जाऊन बोलायचं तो तसं, वस्तीचं लोकांनाच बोलायचं तो, हे वस्ती उडवतो सिलेंडरने डायरेक्ट असं बोलायचं तो. एकदा सिलेंडर आणून पण इथं इथं आपटलं होतं तो.
पण हे ही सगळी वस्ती तर ब जय भीमवाल्यांची आहे, बौद्धांची आहे.
जय भीमवाल्यांचंच आहे ना
पुढं या ना, इथं या ना, जवळ पुढं या, इथं का. हां, ही सगळी वस्ती ज जय भीमवाल्यांची आहे ना.
तो, एकटाच तो आमच्या जातीचा नव्हता ना, म्हणून तो तसं करायचा तो.
तो उच्चवर्णीय होता का काय?
ते नाही माहिती तो कोणता आहे, तो हिंदी बोलायचं पण.
तर आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते वेडसरपणे नाही, परंतु जाणीवपूर्वक केलेले आहे. ही जी हा हा जे ही जी वस्ती आहे ही सगळ्या बौद्धांची वस्ती आहे आणि ही उस वस्ती उडवण्याची भाषा त्यांनी या ठिकाणी केली होती. म्हणजेच त्याचा कुठेतरी या बौद्ध समाजावर राग होता, त्यांचा babasahebांवर राग होता, त्यांचा बुद्धांवर राग होता आणि त्याचा विहारावर सुद्धा राग होता. त्याच्या त्या वक्तव्यावरून दिसून येतं आहे. आपण या ठिकाणी अजून काही महिलांचे काय अजून अजून कोण राहतं त्याच्या शेजारी? काय नाव आहे तुमचं?
संगीता बारात.
किती वर्ष राहतोय
माझंच गाव आहे इथं, दिलेलं आहे मला हे गाव.
तुमचं? तुमचे भाडेकरू होते का ते?
हम्म. हो, दोन हजार सतरापासून.
किती वर्षापासून राहतो? दोन हजार सतरा. तुम्हाला कोणाच्या ओळखीने तो या तुमच्याकडे आला होता?
ते माझे मिस्टर तिकडे गेले लो ह्याला माधवनगरला, त्यांची बहीण राहते ना, तर ते ही तिथे होती राहायला भाडेकरी. तर ती मला ह्यांनी म्हणजे ह्या दोघांची भेट घालून दिली की तुम्हाला म्हणजे नाही का पाहिजे का कोण भाडेकरी, तर ती म्हणजे हा आम्हाला पाहिजे. मग ह्यांनी आणलं. तर आम्हाला काय माहीत असे पुढं असं होईल म्हणून, असं झालं.
त्या अख्ख्या घरचे.
पाच सहा वर्ष तर.
पाच सहा पाच सहा वर्ष ते राहिले इथं चांगले.
हा.
आता आता करायला लागलं तर मग आम्हाला पण म्हणजे भरपूर त्रास दिलेला आहे. मारहाण केली, ह्यांना पण मारले एकदा दोनदा, म्हणजे माझ्या मिस्टरांना भरपूर
मग तुम्ही तक्रार केली होती का त्यावर?
हो, केलेली की.
केली होती, केलेली ह्याच्यात.
मग त्याच्यावर काय कारवाई झाली होती?
पण काय नाही, ते म्हणले तुमचं तुम्ही घरातलं बघून घ्या, असं नाही का, असे बोलतात सारखं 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 चौकीत येऊ नका असे बोलत होते.
काय नाही. घरातलं मॅटर येते.
मग तुम्ही त्यांना काढायचा प्रयत्न नाही केला का ज्यावेळेस तुमची भांडणं झाली?
पण ते म्हणजे आम्ही जरा विकले गेलेलं ते घ हे अर्धे ह्याच्यात, पण त्यांनी आम्हाला अर्धे पैसे दिले नाही आणि अर्धेच दिले.
हां,
मग ती सारखी बोलायची ती, पण त्यांच्या नावावर नाही अजून, आमचंच आहे, माझ्या सासूच्या नावावर.
बरं. मग त्यांचा ते कुठून आलेले होते आणि नागपूरवरून?
नागपूर.
ते उच्चवर्णीय होते का?
हां होते जरा व्यवस्थित, पण आता नंतर ते दाखवायला आले त्यांचे कल
सुशिक्षित होते का ते?
हो.
नाही. हां ना, एवढं होते,
हा,
शिकलेले होते का ते?
शिकलेली होती, हां शिकलेलं.
शिकलेलेच आहेत. ती त्या- त्यांची बहीण अं,
शिकलेले होते ते. मग तुम्हाला काय वाटतं, तो मनोरुग्ण होता, वेडा होता का?
आता इतके दिवस तर काही केलं नाही त्यांनी, आता तो एवढ्या ह्याच्यात करायला लागला
सात आठ वर्ष काय नाही केलं, पंधरा दिवसात तो करायला लागला.
पंधरा वीस दिवसात. मग काय माहिती आता हो खरं काय आणि खोटं काय त्यांना माहिती नाही का.
पंधरा दिवसात. हो.
आपण तर बघतोय तर चांगलाच होता तो.
मग त्याच्यावर कारवाई करावी अशी तुम्ही काय मागणी करताय का?
हा आहे ना, आम्हाला तर त्यांना इथूनच काढायचं, कारण की भरपूर त्रास आहे, त्रास भरपूर म्हणजे आम्हाला दिला त्यांनी.
आम्हाला इथंच नको येतो बाबा. हम्म.
पण आमचं जितकं त्रास दिला आहे ना तर आम्हाला हानमार पण म्हणजे नाही का, म्हणून मी काय करायची मध्येच नव्हते पडत, बाई तुझं तू हे करून घे काय करायचं तर, कारण ते नुसते धावून यायचे नाही का, म्हणजे माझं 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 करायचं,
तर
आणि ती भावांना असं बाजूला करायची नाही
तर आपण
भावांना बाजूला करायचे. हां,
का, भावांना बाजूला करायची आणि ती स्वतः पुढे यायची.
तर आपण बघू शकता ज्या ज्यांच्याकडनं त्यांनी भाड्याने घर घेतलं होतं त्यांनासुद्धा त्यांनी मारहाण केली होती, त्यांनासुद्धा या ठिकाणी त्रास दिला होता. या ठिकाणी बौद्ध वस्ती आहे, त्या बौद्ध वस्तीला त्रासदायक असा तो काम दररोज करायचा. रात्रीचं उठणं, चालणं, काहीतरी आवाज करणं, काहीतरी बोलणं, असं त्याचं नेहमी या ठिकाणी चालू असायचं. आणि घर बळकावण्याचा पण त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ते तिघं भाऊ,
एक बहीण दोघं भाऊ.
हा, ठीक आहे.
हा एक बहीण आणि दोघं भाऊ होते आणि तो व्यवस्थित होता, सुशिक्षित होता, शिकलेला होता, परंतु त्याला बौद्ध समाजाचा राग होता. त्यामुळंच त्यांनी त्या ठिकाणी श जय श्रीराम लिहिलं होतं. आणि त्यांनी हे सगळं केलेलं आहे, ते सगळं जाणीवपूर्वक केलेलं आहे. त्यांनी बुद्ध, त्याच्या मनामध्ये बुद्धांच्या विषयी, बौद्धांच्या विषयी, babasahebांच्या विषयी, विहाराच्या विषयी अतिशय राग होता. हे या त्या त्याच्या या आत्ताच्या ज्या का घटनेतून त्याच्यातून दिसून येते. बावीस तारखेला जो राम राम मंदिराचा जो सोहळा होणार आहे त्या सोहळ्याच्या अनुषंगाने तो पेटलेला असावा हे शंभर टक्के या ठिकाणी जाणवतंय आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे कृत्य केलं असावं या ठिकाणी दिसतंय.